नमस्कार. आता कल्पना ही पूर्णाईला विचारते, पूर्णाई आज जेवणात काय काय बनवायचं? त्यावर पूर्णाई म्हणते, अगं कल्पना मी काय म्हणते, साजूक तूप घालून खास असा शिरा बनवा ना, शिऱ्याची खूप भुकी आले मला, खूप दिवस शिरा नाही खाल्ला, गोड खावंसं वाटतंय. त्यावेळी कल्पना म्हणते, पूर्णाई तुमच्या एक गोष्ट लक्षात येते का, तुम्हाला डायबिटीज आहे, तुम्हाला ना शिरा खाऊन जमणार नाही, तुम्ही गोड खायचे नाही आहे. तेव्हा तिथे प्रिया सुद्धा ऐकत असते. प्रिया सगळं ऐकते आणि प्रिया म्हणते, काय माझ्या पूर्णाजीला शिरा खायचा आहे काय, साजूक तुपातला? पूर्णाजीसाठी मी साजूक तुपातला शिरा बनवीन, काही प्रॉब्लेम नाही, आणि बरोबर तो शुगर फ्री बनवीन. आता पूर्णाजी खुश झाली असते, कारण तिच्यासाठी तिची नातसून शिरा बनवणार असते आणि तिचं स्वप्न पूर्ण करणार असते. तेवढ्यात तिथे अर्जुन आणि सायली आतमध्ये येतात. अर्जुन आणि सायली आतमध्ये येत असताना प्रिया त्यांच्याकडे बघते आणि म्हणते, ह्यांचं आता सध्या आउट हाऊसमध्ये काय चाललंय कोण जाणे, सारखे सारखे आउट हाऊसमध्ये जात असतात. बहुतेक ह्या लोकांनी आउट हाऊसच केसचा स्टडी करण्यासाठी निवडलेलं दिसतंय. आपल्याला एकदा जाऊन आउट हाऊसमध्ये काय चाललंय बघितलं पाहिजे. तेवढ्यात अर्जुन आतमध्ये येतो आणि अर्जुनला कोणाचा तरी फोन येतो. अर्जुन फोन उचलतो, बघतो तर काय चैतन्याचा फोन असतो. अर्जुन चैतन्यजवळ बोलतो, म्हणतो काय झालं चैतन्य बोल. चैतन्य म्हणतो, अरे तुला माहिती आहे का ॲडव्होकेट पवार आता केस लढणार नाहीये महिपतची, साक्षीची केस लढण्यासाठी दुसरंच कोणते हायर केलंय महिपतनी. त्यावेळी अर्जुन म्हणतो कोण आहे ते? त्यावेळी चैतन्य म्हणतो, अरे ती अशी व्यक्ती आहे ती जरा आपल्याला त्रासच होईल. त्यावर अर्जुन म्हणतो कोण आहे? त्यावर आता चैतन्य सांगू लागतो, अरे ती व्यक्ती दामिनी देशमुख आहे, माहिती आहे ना, ती बाई पैशासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते. ते ऐकल्यावर अर्जुनला धक्का बसलेला असतो. अर्जुन म्हणतो काय काय बोलतोस तू? आता अर्जुन मोठ्याने बोललेला असतो आणि फोन अर्जुनने ठेवलेला असतो. अर्जुनला सायली विचारते काय झालं? त्यावेळी अर्जुन म्हणतो, मिस सायली आपण आपल्या रूममध्ये जाऊन बोलूया चला. आता अर्जुन आणि सायली त्यांच्या रूममध्ये गेलेले असतात. तर इकडे प्रियाला प्रश्न पडलेला असतो की आता केसबद्दल अर्जुनच्या अर्जुनला आता कोणती माहिती आणि कोणी दिली? नक्कीच आता केसबद्दल अर्जुनला कोणती तरी नवीन माहिती मिळालेली आहे. आता प्रियाला मोठं टेन्शन आलेलं असतं, कारण अर्जुनला कोणती तरी माहिती मिळालेली आहे आणि ती ऐन टायमात मिळालेली आहे. आता ती कोणती माहिती मिळाली हे प्रिया विचार करत असते. आता इकडे अर्जुन हा आता सायलीच्या बेड सायलीला घेऊन बेडरूममध्ये आलेला असतो आणि मी सायलीला घडलेला सगळा प्रकार सांगतो. मी सायली म्हणते, अर्जुन सर तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हीच केस जिंकणार, कारण आपली बाजू सत्याची आहे आणि सत्याची बाजू नक्कीच जिंकणार. आणि तुम्ही तर काय साधे सुधे ॲडव्होकेट नाही आहात, तुम्ही रविराज काकांच्या हाताखाली तयार झालेले आहात. त्यांनी कधीही केस आणलेली नाही, त्यामुळे ती केस तुम्ही जिंकणार. ते ऐकल्यावर अर्जुनला थोडा हुरूप येतो. अर्जुन म्हणतो, मिस सायली, तुम्ही बोललात तर मी नक्की जिंकणार. चला तर मग आता ही केस जिंकण्यासाठीच लढायची आहे आणि मधुभाऊंना आपण निर्दोष सोडवायचं आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.